चला पैलवान लवकर.
सनसवाडी नगरीचं भूषण प्रसिद्ध निवेदक हरगुडे साहेब आपण उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.
पुढचे आखाड्याजवळ येऊन थांबा. किरण पवार अन्नापूर लाल काशीमध्ये आणि प्रतीक बेंद्रे. त्यानंतर गणेश जाधव नावरा लाल काशीम विरुद्ध सागर गव्हाणे निमगाव. संस्कार एल्बर मोठेवाडी लाल काशी विरुद्ध चेतन पवार शिरोर. पहा एका एका गावात किती पैलवान आहेत. पैलवान म्हणजे गावाचं वैभव. कायम स्वरूपी मानानं मिरवायचा काळ, एक शक्तीचा काळ, एक स्फूर्तीचा काळ. म्हणून कुस्तीनं मान दिला, कुस्तीनं सन्मान दिला. कुठेही जा पैलवानांचं कौतुकच होतं. पैलवानकीचा रुबाब आणि ओ कलाजंग, कलाजंग, कलाजंग डावाचं उत्कृष्ट प्रदर्शन.
व्यवस्थित चाललंय.
ओ वा, काय डाव मारला पठ्ठ्यानं.
इंजिनियर भाऊसाहेबजी जाधव समवेत मित्रपरिवार स्वागत.
आणि हा आदित्य जाधव न्हावरा हे पैलवान विजयी. चला पुढचे किरण पवार या लवकर पैलवान अन्नापूर.
चल बाळा, उठ उठ उठ.
चला पैलवान, नाराज व्हायचं नाही पैलवान. खेळ आहे, डाव आहे आणि होऊ शकता आपली परमेश्वरी देणगीनं तब्येत खणखणीत आहे.
या ठिकाणी या विजयी मल्लासाठी.